आम्ही कोली आहोत. जीव लावला तर पुरा लावू.
मच्छीमारांचं नुकसान भरपाई किंवा त्यांचा मोबदला मिळाल्याशिवाय कुठलंही काम करू नये.
कधी मासली शोधित होतो तर एक मासली नाही मिळाली.
एक खुबरी नाही आली, खुबरी. सर्वे कधी होणार? ब्रिज झाल्यावर सर्वे होणार.
मी तुम्हाला एकदा दोनदा नाही, हजार वेळा वॉर्निंग दिलेली आहे का आमचा तुम्ही न्याय द्या आम्हाला.
आम्हाला पण टाइम नाही.
लास्टचं तुम्ही डिटोनेटर्स हे ते सगळं लावलं होतं.
तयारी चाललेली.
ते काम करतं नाही कसं बोलतो?
पुरुष नाही ना आमच्या बाहेर.
बाया होती, बाया.
तुम्ही बोलताना छाती ठोकपणे मिळणारच आहे.
कॅटेगरीमध्ये कोणाला किती देणार आहे ते
कशी
बसवायची?
आम्हाला पण समजू दे. त्यांचे नवापाडा ग्रामस्थ मंडळ, करंजा, तालुका उरण, जिल्हा रायगड.
माझं जे काय सांगतोय ते रिअल हे आहे. ते सांगणे
तुमचं real आहे, समजलं आम्हाला.
तुम्हाला ते करायचंच नसेल तर मग काय प्रॉब्लेम नाही.
मग आम्ही चुकीचं बोलतो ते तरी सांगा ना.
असं म्हणणं म्हणतच नाही.
मग चुकीचं कोण आहे ते सांगा ना.
सुरुवातीलाच म्हणतोय की आम्ही तुम्हाला
जर तुम्ही चुकीचं नाही आहोत, आम्ही चुकीचं नाही.
तुम्हाला आम्ही आलोच नाही इथे.
ओरिजिनल ते होत नाही.
आणि तुमच्या विरोधात
नाही, नाही, आमच्याकडे पण काय तुम्हाला झेरॉक्स देतो ना.
आम्हाला पण विरुद्ध जाणार नाही, नाहीच आहे इथे.
आम्ही आम्हाला पण विरुद्ध नाहीच जाणार साहेब.
तुमच्या विरोधात जाऊन किंवा तुम्हाला काही हे नुकसान करण्यासाठी आम्ही नाहीच आहे इथे.
सर, ऑलरेडी नुकसान झालं आहे. ऑलरेडी नुकसान झालं आहे.
एक- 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 एक तुम्ही ते डोक्यातून काढून टाका.
ऑलरेडी नुकसान झालं आहे.
नाही, नाही, ते तुमची जी मागणी आहे.
कधी आम्ही तेच विचारतो कधी.
प्रोजेक्टच्या लिगली प्रोजेक्टच्या चालू करण्या अगोदरच कॉम्पन्सेशन भेटतं. लिगली असं नाही म्हणजे
असं असंच आहे, असंच आहे. तुम्हाला ऍक्ट दाखवू. सर्वे कधी होणार? ब्रिज झाल्यावर सर्वे होणार.
आता सर्वे
ब्रिजचा ब्रिज काम चालू होण्या अगोदर अगोदर सर्वे. साहेब, त्यांच्याशी बोलतो ना, थांबा एक सेकंद.
जे आहे ना, आजचं जे आहे ते फॉरेस्टचे लोक पण आलेले आहेत तिथे. आता सर्वे करायला तिकडे ते लोक पाण्यासाठी गेले तो कुठून चालू.
फॉरेस्टचा मान्य करतो, समुद्राचा सर्वे झाला का? कधी होणार? त्या- त्याच्या अगोदर तुम्ही काम चालू केलंय, मग हे कुठेतरी चुकतंय ना तुमचा. सर्वे झालाय? आमच्या गावात सर्वे झाला का?
समुद्रात ऍक्च्युअली कसं बघितलं, समुद्रात तिथे जे काय काम करायला फक्त समुद्रातलाच भाग घेतले आपण काम.
हा, मग सर्वे झाला तिथं? सर्वे झाला का?
तिथे पण काय केलेलं आहे तिथे पण फक्त आपण पूर्वतयारी आहे.
नाही नाही काही तुम्ही साधी एक वीट लावायच्या अगोदर तुम्हाला परमिशन पाहिजे किंवा सर्वे पाहिजे. सर्वे झाला पाहिजे.
शिगा उभ्या झाल्या साहेब, रॉड उभे झाले, तिथं खड्डा झाला, खाली सिमेंट लावायचा आहे.
बाहेर आहे ते, बाहेर आहे.
अध्यक्ष, बोला काहीतरी, आम्हीच बोलतो. तुम्ही अध्यक्षाच्या काहीतरी बोला.
हे त्याला बोल, हे आता गप्प बसा सगळी. आता लढेल तर तो लढेल.
थांब साहेब, थांबा साहेब.
सर्वे झाल्याशिवाय काय?
तेच ना, तेच म्हणणं आहे. जर सर्वेच नाही केला मग तुम्हाला कुठं कुठून समजणार की कोण अफेक्टेड आहे, कोण अफेक्टेड नाही? जीआर आहे प्रोजेक्टचा, जीआर दाखवा आम्हाला. आम्हाला जीआर दाखवा साहेब.
तुमचाच ऐकू, आमचा पण ऐका ना तुम्ही.
आमचे कागदपत्र साहेब रेडी आहे, रेडी आहेत कागदपत्र.
हा, मग ते रेडी करून एक लिस्ट बनवा आणि त्याप्रमाणे
नाही, आधी सर्वे झाला पाहिजे. आधी सर्वे बटे रिटी कमिटी काही नाही, आधी सर्वे झाला पाहिजे.
तुम्ही लक्षात घेत नाही. तुमच्या ते आता तुम्हाला त्यांनी वर्क ऑर्डर दाखवली, त्याच्यात क्लिअर कट फर्स्ट कंडिशन आहे की बाबा कोण मच्छीमारांचं नुकसान भरपाई किंवा त्यांचा मोबदला मिळाल्याशिवाय कुठलंही काम करू नये. हा कंडिशन मान्य हा?
कंडिशन आहे. आम्हाला वर्क ऑर्डर मध्ये आमच्या ह्याच्यात काय नाही.
ॲफकॉनचं लेटर हेड आहे तो.
कुठलं लेटर आहे तुमच्याकडे?
तुमच्याकडे
तुमच्याच कोणी तसं आम्हाला
साहेब, ऐकूनच नाही त्यांना. आम्हाला पोस्ट आली कलेक्टरची.
हो.
हे ॲफकॉन कोण बीजीआर आहे का दुसरे आहे?
तुमच्याकडे पण असेल ना साहेब?
थांब ना, थांब, त्याला वाचू दे, वाचू दे.
हे बघा, क्लिअरली ऍक्ट मध्ये मेन्शन आहे. एस I report तुम्ही केलीत का?
सेक्शन चार पाच.
हा, हे काय काय म्हणतात?
कॉलम केलं.
वाचा तो पूर्ण.
तो पूर्ण वाचा.
Intimation of commencement of preliminary work लिहिलंय ना त्यांनी. प्रिलिमिनरी काम करण्यासाठी त्यांना इन्फॉर्मेशन आहे ते.
प्रिलिमरी प्रिलिमरी आहे, मग त्याच्यात पण लिहिलंय ना ते.
नाही नाही प्रिलिमिनरी म्हणजे हे आम्ही त्यांना इंटिमेट केलेलं आहे, इंटिमेशन आहे हे. हे काय घेऊन बसला तुम्ही? हे वर्कआउट
मग तुम्ही तुम्हीच लिहिली ही प्रिलिमिनरी अटी शर्ती किंवा काय तुम्ही मग कोणी दिलंय?
नाही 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 प्रिलिमिनरी काय लिहिलंय? इंटिमेशन.
इंटिमेशन आहे ते बोलतात ना कंपनीने त्यांना पाठवलं.
नाही, हे बोलतात वर्क ऑर्डर नाही ना, वर्क ऑर्डर दाखवा आम्हाला.
मग ती त्यांची त्यांची पूर्ण
वर्क ऑर्डर दाखवा.
हे एमएमबीचे एमएमबीचे लेटर आहे, एनओसी.
साहेब, तुम्ही सगळ्या गोष्टी सोडून द्या.
बोर्डचा आहे.
तुम्हाला वर्क ऑर्डर दिली असेल ना एमएमआरडीसी एमएमआरडी ने?
त्याच्यात अटी शर्ती कुठल्या असतील त्या?
हा, आहे का?
M S I D C ची ना?
हा, आहे का? त्याच्यात अटी शर्ती कुठल्या आहेत? त्या अटी शर्ती फुलफिल केल्या का तुम्ही?
त्याच्यात कुठे अटी शर्ती आमच्या?
आहेत का?
दाखवा आम्हाला, आम्हाला माहिती नाही, आम्हाला दाखवा.
नसेल तर दाखवा, असेल तर नसेल, नसल्या तर ठीक आहे, आम्ही गव्हर्नमेंट बरोबर भांडू.
आम्ही M S I D C ला
त्याच्यामध्ये नाही दिलेलं आपल्याला तसं काय.
अरे, आम्हाला फक्त एवढंच मान्य आहे, ते तुम्हाला काय प्रोसेस दिल्या ना कामाच्या, त्या आणि कोणी दिल्या, चालू करायचा कोणता असणारच ना.
काम नका जोपर्यंत
अरे, एमर्जन्सी असेल, कुठं असेल इथं?
एमआरसीडीच्या मध्ये कोणतरी आहे ना.
मग ते पुढारी घेतले दोनशे तेराच्या कायद्यात लिहिलेला आहे. एक कुठला तरी पुढारी घेता नो तिथला गावाला समजणार, त्याच्या त्या साईशिवाय कुठला काम करू शकत नाही. तो पुढारी रहता
काम करू ना, काम बंद करा हे.
म्हणणं आहे, तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की जे काम आम्ही केलेलं आहे ऑलरेडी, जे अर्धवट झालेलं आहे ना, त्याला प्रोटेक्शन करू द्या आम्हाला.
नाही, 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 आमचा concern नाही. तो आमचा concern नाही.
पण साहेब, तुम्ही काम हे केलं का? आता तुम्हाला प्रोटेक्शन लावण्यासाठी तुम्ही आम्हाला विचारताय, बरोबर सांगताय, म्हणजे प्रोटेक्शन लावण्यासाठी आम्हाला वेळ द्या. पण तुम्ही ही गोष्ट प्रोटेक्शन म्हणजे लावण्यापूर्वी आम्हाला विचारलं का? तुमचं जे काय काम प्रिलिम, एक मिनिट ऐकून घ्या, तुमचं जे काय प्रिलिमिनरी काम चालू आहे ते करण्याआधी स्थानिक लोकांचं काय घेतलं का तुम्ही? असेल तर दाखवा, उगीच कशाला.
स्थानिक स्थानिक लोकांचे आता तुम्ही जे म्हणताय ना, ऍक्च्युअली कसं आहे की ते directly M S I D सीने सर्वे करायला पाहिजे, ती पण प्रोसेस कम्प्लीट झालेली आहे.
हा.
एक दोन दिवसात तुमच्याकडे
सर्वे कधी झाला साहेब? सर्वे झाला का?
झाला काही नाही.
सर्वे झाला ते दाखवा ना आम्हाला.
सर्वे नाही झाला साहेब.
थांबा, थांबा.
नाही झाला मला पण माहिती आहे.
हा, सुरू केलं?
मग- मग काम कसं काय चालू झालं?
आता तुम्ही सर्वे काम कसं सुरू केलं?
सर्वेच नाही. काम कसं काय
सर्वे म्हणजे आमच्या कामाचा सर्वे झाला, तुमच्या मच्छीमार लोकांचा जे कॅटेगरी वाईज सर्वे व्हायला पाहिजे तर तो बाकी आहे.
मग काम
ते कधी होणार साहेब? काम झालं.
काम झाल्यावर काम झाल्यावर
ते एक दोन दिवसात ते येतात आयसीएमआर चे लोक, त्या दिवशी बोर्डे साहेब पण बोलले.
आता ते तिथली मॅनग्रोव्ह किती तोडल्या तुम्ही?
अहो साहेब, पंधरा दिवसात सांगितले होते. आपली तेवीस तारखेला मिटिंग झाली. किती दिवस झाले तुम्ही?
अठ्ठावीस,
नाही, आमच्याकडे चोवीस ला.
नाही, चोवीस ला, चोवीस ला. तेवीस ला नाही, चोवीस. नाही, चोवीस, तेवीस.
मिटिंग झाली आपली ग्रामपंचायतीत, बोर्डे साहेब आले होते त्यावेळेला. त्यावेळेला त्यांनी सांगितलेलं पंधरा दिवसात आम्ही तुमच्या बरोबर दुसरी मिटिंग लावून काय ते सांगतो. आता तेवीस तारखेपासून तुम्ही दिवस मोजा.
तेवीस.
तेवीस ला.
त्या गोष्टीचा seriousness
तेवीस तेवीस ला.
नाही, त्याला नाही आपल्याला एवढंच समजतात. या रुपाहानीचा.
ठीक आहे, तेवीस तारखेला जर तुम्ही म्हणताय तेवीस म्हणजे
तुम्ही म्हणताय म्हणजे तुम्ही होता साहेब शब्द तुम्ही दिलात ना,
तुम्ही होता साहेब तिथं उपस्थित.
पंधरा सतरा दिवस झाले.
होतात ना तुम्ही मग?
ते सात दिवसांनी हे दहा दिवस, आजचा दहा दिवस.
झाले.
सोळा सतरा
सोळा सतरा दिवस.
एवढी मोठी कंपनी एवढं नाही
एक दोन एक दोन दिवस थोडंसं मागे
अहो साहेब,
नाही होऊ शकत.
मग पुढं
पुढं होऊ शकतात ना.
तुम्ही lightly घेता
पुढं होऊ शकतात, मागं हे नको ना.
नाही, नाही, एक दोन दिवस.
पुढं नको, मागेच राहा ना मग. तेरा दिवसात का नाही आम्हाला दिला तुम्ही?
एक दोन दिवस पुढे आहे, आता काय माहिती प्रकरण चिघळलंय साहेब.
देतील.
कधी मिळतील?
नाही नाही मग आता कसं email-
देणार.
नाही, आम्हाला देणार देणार नाही, आम्ही ठेवू, आम्ही ठेवू.
email सांगितलं. ए, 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 कसे पॅरेंट संस्था आहे, म्हणजे त्यांचा ब्रिज आहे, त्यांनी दिलं नाही, तुम्ही आम्हाला म्हणता की तुम्ही कसं?
नाही, मग तेच बोलतो ना आम्ही तुम्हाला तुमच्याकडनं नाही मागत.
मागतच
तुम्ही काम बंद करा.
तुम्ही काम बंद करा.
आम्ही तुमच्याकडनं पैसे नाही मागत, कंपन्सेशन तुमच्याकडनं नाही मागत.
तुमची स्टेप आम्ही घेतली तर मग पुढं तुमचा तुम्ही जबाबदार
तुम्ही काम बंद करा.
तुम्ही काम बंद करा.
म्हणजे तुम्ही काम करताय,
तिथपर्यंत तुम्ही काम बंद करा.
आणि काम जर तुमची मालक तर काय झालं?
कोण
आणि चालू होतं साहेब, आज पण चालू आहे.
अहो, तुम्ही तिथं आम्ही स्वतःचे व्हिडिओ आहेत आमच्याकडे, तिथं ब्लास्टचं तुम्ही डिटोनेटर्स हे ते सगळं लावलं होतं.
हा. तयारी चाललेली.
ते काम करतं नाही कसं बोलतो?
ते तीन चार चार- तीन चार दिवसापूर्वीच आहे साहेब.
तीन चार
नाही नाही नाही, आता वायरिंग करत होते.
तीन चार तीन चार दिवस नाही नाही, पण तीन- तीन चार दिवशी तुम्ही बोललात ना, तीन चार दिवसापूर्वी बोललात ना, मग आपली मीटिंग तेवीस तारखेला झाली, त्याला सतरा दिवस झाले, मग तीन चार दिवसापूर्वी काम कसं काय केलं तुम्ही?
उडवल्यानंतर ते सगळं लूज होणार, काढून ठेवलं की संपला विषय.
तरी पण काम चालू आहे.
कसं केलं सांगा मला तुम्ही, तुमचे शब्द तुम्हालाच सांगतो मी.
अहो, तिथलं जे मटेरियल आता त्याच्या बाजूच आपण काढतोय की नाही, ते बंधाऱ्यासाठीच ते मटेरियल वापरणार आहे.
अहो साहेब, पण काम
कामच चालू आहे ना.
आणि आता
काम चालूच नका करू तुम्ही.
आणि आता मेन माशांच्या प्रजननचा वेळ आहे का मासं झालंच नाही समुद्रात, मग खावायचं काय?
मग?
गाणं खावायचं?
काम सुरू आहे ना.
हे फक्त एक दिन
काम सुरू आहे.
भेंडीची भाजी.
प्रश्न असा आहे ना, काम सुरू आहे.
आणि तेवढा मोठा ब्लास्ट करता तुम्ही, साधी सिंपल नोटीस तरी देता का गावकीला? आता जीवितहानी काय झाली मग काय कोण जबाबदारी घेणार?
काम आता तुम्ही कधी बंद करताय? आता बंद आहे का?
कधी नाही बंद.
आता बंद झालं.
चालू होतं.
पूर्णपणे.
आता काम चालू आहे.
बाहेरचा पण नाही ते त्या पाईप पावता अजूनपर्यंत, रात्री पण पाईप घेऊन गेले ते जेटीतनं.
अरे, आता काय काम चालू आहे का तिथं?
आमच्या हातात काय मारामारी झाली ती जिम्मेदारी तुमची. कुठलाही माणूस काय झाला, अप्पन कंपनीचा कोळी तुमची जिम्मेदारी. कुठल्याही माणसाची जिम्मेदारी झाली. आम्ही आवडा सांगू, तुम्ही ऐकणार नाही तर आमचा पण काय तर कायदा
कारण आम्ही तुम्हाला एकदा दोनदा नाही, हजार वेळा वॉर्निंग दिलेली आहे का आमचा तुम्ही न्याय द्या आम्हाला.
आम्हाला पण
का आमचा त्याच्यावर पोट आहे म्हणून आम्ही भांडताव, नाही तर आम्हाला काही गरज नव्हती. उद्या सगळाच गेला तर आम्हाला बघायला कुत्रा येणार नाही.
तुम्ही काय काम करून जाणार, काय तुमचा हे नाही तू, पण आम्हाला भोगायला लागेल.
तुम्ही काल सांगितलं की तुमचाच प्रपोजल घेऊन ते पनवेलला गेलेत.
काल चालू आहे तिकडच आहे, एक अधिकारी.
आता अजून
कसं आहे ऐकून घ्या, प्रांत ऑफिस आहे ते सरकारी कार्यालय आहे. त्यांना आम्ही असं म्हणू शकतो की नाही आजच पाहिजे आम्हाला.
अरे साहेब, तुम्ही जेव्हा जेव्हा भेटता ना तेव्हा
अहो, साहेब, तोपर्यंत तुम्ही काम करू नका ना.
अगदी चालू आहे.
मग आम्ही काय सांगतो?
बंद केलेलं आहे का?
जोपर्यंत तुमची प्रोसेस होत नाही ना तोपर्यंत काम बंद ठेवा.
काम बंद करा, तुम्ही
काम बंद म्हणजे बंद. रात्री का करता? चोरीचं काम करत नाही.
काम चालू नाही पाहिजे.
काहीच काम करू नका.
रात्रीच्या जर काय झालं तिथं आता गाव जाईल. एकूण एक गावातल्या बाई न बाप लहान मुलांसकट जाईल तिथं. रात्रीचं रात्री जाऊ आणि जर काय बरा वाईट झाला आमच्या लोकांना जरी झाला ना तरी दोष तुमच्यावर, तर तुमचा झाला तर तुमच्यावर.
त्यांचा आमचा पुरुष नाही ना आमच्या बाहेर.
बाया होतील, बायकांना मग तुम्ही काय करू शकत नाही. आणि आमचे असं कधी समजू नका, आम्ही कोली आहोत. जीव लावला तर पुरा लावू ना, माणसाला जर नजरेंचे उतरणार ना माणूस तर त्याला न- जवळ उभा सुद्धा नाही करणार आम्ही.
अरे ताई, मी इथं पंधरा वर्ष झालं, मला सगळं माहिती आहे.
सगळं
मग ते माहिती आहे, काम कसं चालू
काम सांगा काम जे- एक मिनिट. जे काय तुमचं प्रोटेक्शनचं किंवा इतर काही काम असेल ना ते बंद करा, विषय संपून टाका.
नाही नाही, लेखी घ्या.
लेखी घ्या,
लेखी
लेखी घ्या आम्हाला. लेखी
कंपनीकडून लेखी घ्या. कंपनीकडून लेटर पाहिजे की पुढं कुठलंही काम होणार नाही.
पैसा आहे ना तो आम्हाला देवाला तुम्हाला मागं पुढे बघायची गरज काय आहे?
मिळणारच, चल लावून सांगतो, मिळणारच आहे.
कधी कधी
नाही, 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 हे थांबा, थांबा.
कधी आहे?
हे थांबा एक साहेब, मिळणार आहे मान्य करतो, पण तुम्ही आम्हाला कुठल्या ऍक्टने देणार आहात ते ते पण सांगून टाका आताच.
कधी?
तुम्ही बोलता ना छाती ठोकपणे मिळणारच आहे, कुठल्या ऍक्ट प्रमाणे मिळणार आहे, कसे मिळणार आहे, कधी मिळणार आहे, कधी मिळणार आहे ते
हा, कसे
आता एवढा वेळ
पण सांगा. नाही, मिळणार आहे तर कुठल्या ऍक्टने मिळणार आहे ते सांगा.
तुम्ही सांगा.
आता तुम्हीच बोला मिळणार,
तुम्ही पण पुस्तक वाचलं असेल ना, मिळणार म्हणजे काय त्याच्यात असेलच.
कुठल्या ऍक्टने मिळणार ते तरी सांगा.
आता तू अभ्यास केला, तुला माहिती आहे की नाही?
नाही, मग तुम्हाला माहिती आहे ना मिळणारच, मग कुठल्या ऍक्टने मिळणार ते सांगा एकदा ना.
तुला माहिती आहे मिळणार आहे म्हणून.
काल आम्ही कधी मासली शोधित होतो तर एक मासली नाही मिळाली.
सरकारशी बघून घेऊ. एक खुबरी नाही आली, खुबरी.
एक खुबरी सुद्धा आम्हाला खायला रेली नाही.
पावसाळ्याची.
सरपंच उभा होता.
सरपंच साहेब सांगते वावरे आणा, वावरीला पण वावरा नाही.
आम्ही मासली शोधित होतो बाया सगळ्या.
साहेब, काम बंद करा.
नाही, नाही, काम बंद.
कान कान बंद करून येतात ते तुम्ही भुका.
स- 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 या.
सगळा झाला.
त्यांना सांगून नाही जमत.
नाही नाही साहेब.
बंद काम बंद.
नाही, लेखी द्या, लेखी द्या.
नाही, नाही, लेखी लिहा,
लेखी द्या, लेखी द्या, तोंडात लेखी द्या.
लेखी द्या, लेखी द्या आम्हाला.
लेखी द्या.
लेखी लिहून द्या.
लेखी द्या, काम बंद.
तुम्ही बोलून दाखवता ना मामा, लेखी द्या.
देता येणार, अधिकार आहे मॅनेजरचा, तो देणार.
तिथे काय होईल ते होईल.
नाही नाही, थांब, लेखी घेऊन जा.
बरोबर दाखवून द्या, दाखवून
नाही ते
घेतल्याशिवाय जावंच नाही, बस तू.
जाऊन देणार नाही.
फोन यायला लागले का?
नाही, एवढे आम्हाला फोन येतो.
आम्ही या पत्राला तुम्हाला
नाही नाही.
काय नाही येत, काय नाही येत उत्तर.
लेखी घेऊन जावा
देऊन टाकू ना, देऊन टाकू ना, काय प्रॉब्लेम
या लेखी द्या, लेखी द्या.
हे थांबा, हे थांबा.
काय फरक पडतंय? काय जोपर्यंत तुमचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही काम बंद करतोय बस.
हे लिहा.
एवढा दोन ओळीचा परवानगी द्यावी लागेल, तशी direct नाही
कधी देताय?
कधी आता आम्हाला आत्ताच्या आत्ता पाहिजे.
आता द्या, आता द्या.
कधी देताय?
आजच देतो.
नाही, आता द्या, आता आता द्या.
M S R D C बोलावं लागतं direct. M S R D C त्यांच्याशी बोलावं नाही लागत.
आम्ही बाहेर बसतो.
फोनवर बोलत आहे. हो, साहेब, कन्सिडन्सच्या आधारे हाणते किती आज महिना झाला नवशी.
नाही तर काय?
मग त्या आधारेच नाही द्यायचं आहे. M I D C च्या याच्या त्यांच्या त्यांच्या आपल्याला पुरं करायला.
आम्ही इथं तासभर काय दोन तास बसताव, तुम्ही करा, आम्ही बसतो.
हे बायकांना आला, बायकांना आला.
हे सगळे
हे सर्वांना बोलवा.
बोलवा बोलवा गावात.
म्हणजे आता काय
गरिबांना मोबदला द्या आणि काम चालू ठेवा. आम्ही काही नाही बोलतो नको काम चालू करू म्हणून. काय बोलताय अजय? बरोबर आहे नाही? याचा मोबदला दे की काम चालूच ठेवा. आम्ही नाही बोलत का नको काम चालू ठेवू.
काल आता अगोदर येताना M S R D C कशा प्रकारे मोबदला देणार आहे ते पण आम्हाला कॅटेगरीमध्ये कोणाला
ते पण.
कशी
किती देणार आहे ते आम्हाला पण समजू दे.
बसवायची?
म्हणजे आम्हाला पण लोकांना समजायला, आम्हाला पण सांगायला लागेल.
आम्हाला पण उत्तर द्यायचे.
त्याची आम्हाला कल्पना आहे. नाही तर डायरेक्ट तुम्ही सर्वे आणाल, आम्हाला कल्पना
काम करू तो.
करताना पहिला कलवा सरपंचांना.
आम्हाला मिनिमम कुठल्या कॅटेगरीमध्ये कोणाला किती भेटणार.
दोन दिवस आधी कलवा. डायरेक्ट पाठवू नका आणि काय ते लोकांना समजणार दोन दिवस आधी
जी आरच मागा ना पहिले. जी आर मागा.
बोलवून मग तुम्हाला माहिती दिली.
नाही साहेब, जी आर मागा, जी आर मागा, त्यामध्ये सर्व स्पष्टीकरण करा आणि द्या आम्हाला.
आणि आम्हाला काय पण म्हणजे कायद्याने आम्हाला बसतंय ना ते आम्हाला द्या. म्हणजे मी का विचारलं, उद्या ते लोक येणार ना, तुम्ही पुन्हा आम्हाला बोलणार का आम्ही आता सर्वेच्या माणसं आणली ना, तुम्ही सर्वे करून नाही देत.
हम्म,
तर मला आम्हाला आपल्याला कळू दे पहिले किती कुठल्या कॅटेगरीला काय काय लोकांना आपल्याला पण कल्पना देऊ दे, नाही तर लोक उद्या आपल्याला बोलतील का तुम्ही मग आमचं नाव या कॅटेगरीमध्ये तसं व्हायला.
पहिले जी आरच घ्या.
आणि नंतर आम्हाला आमच्या आमच्यात भांडणं होतील, ते ते नको आम्हाला. आम्हाला
तुम्हाला कळू-
त्याची कमिटी पण आहे त्याची कमिटी एक आहे ना.
आम्हाला कल्पना द्यायची.
हा, ती येते ना, येते.
हा, त्यांची कमिटी अगोदर आम्हाला
ते आधी साईन नको करा, आधी आमचा निर्णय होऊ दे, नंतर साईन करा.
सरपंचाला
हा. तिची कॅटेगरी काढणार, त्याच्यावर साईन आम्हाला एक पेज पाठवा एक फक्त समजा.
ना, आपण पण कमिटी आहे ना, ती रेडीच आहे. आपण उद्या जाणार आहोत मंत्रालयाला पण, आपण बावीस ठिकाणी लेटर देणार आहोत आणि कलेक्टर वगैरे फिशरीजला पण आपलं लेटर जाणार आहे.
कलेक्टरला परवा आपल्याला अं,
तो पण तुमचा आपला ग्रामपंचायत पण जाऊ दे, थांबा थांबा साहेब, ग्रामपंचायतचा पण जाऊ दे आणि आपला जी कमिटी आहे ना त्याचा पण आपण दुसरं पाठवतो.
मच्छीमारांतर्फे.
मी पण उद्या कोर्टातच आहे तिथे.
हम्म.
योग्य ठिकाणी हे केलं.
नाही, मी कोर्टात माझी तुम्ही तुम्ही पण आम्हाला सहकार्य करा.
नाही, नाही, सहकार्य
द्या आता साहेब, द्या साहेब.
आम्हाला दोन द्या, आम्हाला काय बाबा.
ए, चंद्रे, लिहून आणा.
आणि सरपंच हो.
हो साहेब, देतो
आणि तुमच्या बरोबर आहे म्हणून मी काल सगळं ऐकून घेतलं. इथं ऐकून नाही, इथंच बस तिथेच बसून राहिलो तुमच्याबरोबर राहिला नाही. तुमच्याबरोबर बसून राहिलो.
तुम्हाला बसून ठेवलं, तुम्ही नाही बसला. तुम्हाला बसवलं.
साहेब साहेब येते
आता तुम्ही जर बसला तुम्ही बसलो नसतो तर आम्ही कशाला बसला तुम्ही गेलो मग मग?
अहो, मी काय अहो, सहा महिने झाले प्रोजेक्ट चालू होऊन तुम्ही इतके दिवस काय करत होते? आता जेव्हा लोक उठाव करतात तेव्हा तुम्ही ते बाबतीत जातात, म्हणून आमचा लोकांचा राग आहे. सहा महिने अगोदर बघा या गोष्टी तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे एक ग्रामपंचायतमध्ये विश्व ग्रामपंचायतमध्ये एक लेटर द्यायला पाहिजे, बाबा सर्वांची मिटिंग लावा. मी सर्व ग्रामस्थांना बोलवून असा असा प्रोजेक्ट येतोय बाबा, काय मत आहे तुमचा?
जनसुनावणी झालीच नाही.
मी लोकांना सांगितलं असता बाबा काय करायचं, तिथं झालं असतं, कळवलं नाही. तुम्ही डायरेक्ट काम चालू केले, कामं चालू केले तर केले ते कंपल्सरी कोणालाच काहीच नाही भेटणार नाही. शेतकऱ्यांना तुम्ही बघा, जेव्हा स्वतःच्या जागेत जर कोण गेला उद्या डायरेक्ट जाऊन कोणाच्या पण जागी सर्वे करतात, उद्या त्यांनी द्यायलाच पण पाहिजे ना जागा. आता लोक आमची शांत आहेत त्याचा हे सोडा, आमची ती खूप साधी आणि भोली लोक आहेत.
म्हात्रे साहेब, हे बघा.
त्यांचे नवापाडा ग्रामस्थ मंडळ, करंजा, तालुका उरण, जिल्हा रायगड. विषय आपले दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीसचे लेखी पत्र. महोदय, आपले दिनांक दहा सहा पंचवीसचे करंजा रेवस पुलाचे बांधकाम थांबवण्याबाबतचे पत्र मिळाले तरी आपणास कळण्यात येते की आपल्या विनंतीप्रमाणे अं, तेथे तेथे चालू असलेले काम तात्पुरत्या स्वरूपात थांबवण्यात येते व आपल्या मागण्यांबाबत महारा महाराष्ट्र राज्य हां, मंडळास कळवण्यात येत आहे.
बरोबर.
त्याच्या पुढे काय लिहा, व जोपर्यंत आपल्या जोपर्यंत आपल्या मागण्यांचा विचार सहानुभूतीपूर्वक किंवा त्याबाबत काही तोपर्यंत आम्हाला आपले सहकार्य लाभेल.
तोडगा निघत नाही
आम्ही काम थांबवलं म्हणजे संपलं ना, थांबवलं म्हणजे थांबवलं.
नाही, नाही, उद्या उद्या आमच्यावर केस होणार.
तुम्ही म्हणा ना.
गावकरी आले मोर्चा घेऊन, त्यांनी हे केलं, त्यांनी नाही केलं.
असं गेले का आम्ही पुढे?
नाही, पण होईल, होऊ शकतं साहेब. पुढची प्रोसेस
जबाबदारी काय नाही घेतला.
काय?
जबाबदारी घेऊ दे ना त्यांना.
कशाची? अरे काम जबाबदारी आमचीच आहे ना, झालं तर तुम्ही काम चालू. चार वर्ष आम्ही इथंच आहे ना, जबाबदारी आम्हीच घेणार आहे ना. आम्ही लेखी देतो ना, आम्ही थांबवलं, आम्ही दिलं ना पत्र. तुम्ही म्हणल्याप्रमाणे आम्ही लिहून देतो ना.